नमस्कार. तुम्ही फळभाज्या खाल्ल्या असाल, शेंगभाज्या खाल्ल्या असाल आणि पालेभाज्या पण खाल्ल्या असाल, पण तुम्हाला फुलभाज्यातलं काही माहिती आहे का? हे आहे हादग्याचे फुलं. हे पण फक्त पावसाळ्यातच येतात आणि आज आपण याचीच रेसिपी बघणार आहोत. चला तर मग रेसिपी सुरू करूया.
माझे बाय, तू टेन्शन घेतस काय? माझे बाय, थोडं रिलॅक्स होशील काय? संसाराचं प्रेशर थोडं दूर लोट तू, कामा धंद्याचं हे दडपण इसर जरा तू. ए थोडा वेळ काढून जगना स्वतःसाठी तू ग, बेधुंद होऊन बया थिरक जरा तू, इसरून साऱ्या जगाला सैर भैर नाचो नाच गो बया, थोडं मराठमोळ नाचो नाच गो बया, दिल खोलून आज तू नाचो नाच.